हे अतिशय देखणे दिसणारे भटक्या नावाचे फुलपाखरू आहे. कॉमन वॉन्डरर असं याला म्हटलं जातं. पॅरिरोनिया व्हॅलेरिया क्रॅमर असं शास्त्रीय नाव आहे. याच्या वरचा रंग जो बघितला तुम्ही तर तो निळसर झाक असलेला आणि काळी किनार आहे. काळ्या शिरा तुम्हाला दिसत आहेत. मादी कमी रंगाची असते, कमी रंगाची दिसते. फुलपाखरू संपूर्ण भारतामध्ये आढळतं. वाघाटी ही तिचं खाद्य वनस्पती आहे, परंतु यांचा मिलनकाल आपल्याला बघायला मिळेल. नर आणि माली मादी मिलन करत असताना अनेक मिनिटं त्यांचं जुगणं किंवा मिलन चालू असतं. यावेळी नर एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी मादीला घेऊन जात असतो आणि त्यांचं मिलन काही कालावधीमध्ये पूर्ण होतं.